सेलू तालुका व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या सेलू तालुका अध्यक्षपदी श्रीपाद कुलकर्णी, कार्याध्यक्षपदी बाबासाहेब हेलसकर तर सरचिटणीस म्हणून शिवाजी आकात यांच्यासह कार्यकारिणीची बिनविरोध गुरुवार 11 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता झालेल्या बैठकीत निवड करण्यात आली आहे. संघटनेच्या 2024 या वर्षाच्या कार्यकारिणीचे निवडीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा अध्यक्ष गजानन देशमुख होते. या प्रसंगी विभागीय अध्यक्ष विजय चोरडिया, ज्येष्ठ पत्रकार नारायणराव पाटील, संतोष कुलकर्णी आदींची प्रमुख उपस्थिती होती. नवनिर्वाचित कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष श्रीपाद कुलकर्णी, कार्याध्यक्ष बाबासाहेब हेलसकर, उपाध्यक्ष विलास शिंदे, मोहन बोराडे, सरचिटणीस शिवाजी आकात, सहसरचिटणीस बालाजी सोनवणे, कोषाध्यक्ष संतोष कुलकर्णी, संघटक नारायण पाटील, कार्यवाहक डॉक्टर विलास मोरे, प्रसिद्धी प्रमुख रामकिशन कटारे, मार्गदर्शक सदस्य अशोक आंबुरे, जयचंद खोना, प्रसाद खारकर, पंकज सोनी, शंभू काकडे, पूनमचंद खोंदा आदींची समावेश आहे. इलेक्ट्रॉनिक प्रिंट डिजिटल मीडिया तसेच मुक्त पत्रकारिता व अन्य माध्यमातून कार्यरत सर्व पत्रकाराच्या मूलभूत प्रश्नांना वाचा फोडून ते मार्गी लागावे या उद्देशाने व्हॉइस ऑफ इंडिया देशभर कार्यरत आहे. कार्य पुढे नेण्यासाठी सर्वांनी संघटनेमध्ये तसेच विविध उपक्रमामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन विभागीय अध्यक्ष विजय चोरडिया यांनी यावेळी केले. गजानन देशमुख यांनी अध्यक्षीय समारोप केला तर श्रीपाद कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक मोहन बोराडे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बाबासाहेब हेलसकर यांनी मानले. या प्रसंगी नवनिर्वाचित अध्यक्ष श्रीपाद कुलकर्णी यांची प्रतिक्रिया याप्रमाणे.
प्रतिसाद देत राहू. संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांचे प्रश्न मार्गी लावण्याच्या हेतून आपण तर कार्यरत राहू, पण त्याशिवाय सामान्य नागरिक, सर्वसामान्य माणूस, सार्वजनिक प्रश्न हे सुद्धा आपल्या संघटनेच्या माध्यमातून काही मार्गी लागू शकतात का, याच्यासाठी आपण सतत कार्यरत राहू. हे माझ्या सगळ्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबत मी तुमच्या प्रत्येक मार्गदर्शक सूचनेला अनुमोदन देऊन सूचनेचं पालन करण्याचा प्रयत्न करत आणि आपल्या संघटनेच्या माध्यमातून वर्षभर जास्तीत जास्त सेलू शहरात आणि महाराष्ट्रातील इतर कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आम्ही उत्स्फूर्त दाद देऊ अशी ग्वाही सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला आज देतो आणि तुमचे विशेष धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.